तिवसा शहरापासून काही अंतरावर असलेल्या इसापूर फाटा येथे चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्याची घटना आज शनिवार दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात दुचाकीवरील दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरहून अमरावतीच्या दिशेने येणारी बोलेरो गाडी क्रमांक MH 27 DE 4282 ही इंडियन गॅस एजन्सी गोडाऊनकडून राष्ट्रीय महामार्गाकडे येत असताना तिने मागून दुचाकी क्रमांक MH 27 BR 0226ला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील दोन युवक महामार्गालगत काही अंतरावर फेकले गेले. या अपघातात दुचाकी चालक श्रीकांत देशमुख वयवर्ष 35 राहणार वणी आणि त्याचा सहकारी मंथन बबन देशमुख वयवर्ष 18 राहणार वणी हे दोघेही गंभीर जखमी झाले आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत करत जखमींना तिवसा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. तिवसा परिसरातील वाढते अपघात पाहता वाहन चालकांनी अधिक सावधगिरी बाळगण्याची गरज असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.